श्री गणेशाय नमः. श्रीराम समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रेष्ठ श्री गंगाधर स्वामी महाराज की जय. श्री महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. रुद्र हा समुद्र देखता क्षणी उठावला, शिराणीचे किराण सज्ज त्रिकुटासी पावला. वात जात से तसाची थूळ देह राहिला, वावरोन विवरोन तो त्रिकूट पाहिला. हीन देव दीन रूप देत देखताची पावला, गडगडीत घडघडीत कडकडीत कोपला. लाटी कुटी पाडी फोडी झोडी झोडी झोडीला, दैत्यलोक एक हाक गर्व सर्व मोडिला. सान रूप ते स्वरूप गुप्त रूप बैसला, पुच्छकेत शोध घेत त्रिकुटात पैसला. गडगडी दिशेची ना बुझेल कोण कैसला, वळवळी चळचळी विशाळ ज्वाळ बैसला. काळदंड से प्रचंड ते वितंड जातसे, भार भार राज्यभार पुच्छ मार होतसे. पाडिले पछाडिले रुधिर पूर वातसे, दैत्य बोलती बळे पळोन काय ध्यातसे. काळकूट ते त्रिकूट धूट धूट उठिले, दाट थाट लाट लाट कूट कूट कुटिले. घोर मार ते सुमार लूट लूट लुटिले, चिरडिलेची घरडिलेची फूट फूट फुटिले. दाट थाट आट घाट ते कपाट घातले, सर्व रोध तो निरोध थोर दुःख पातले. सैन्यकूट त्याशी कट्ट कर करुनी बांधिले, थोर घात देह पात चरफडीत चेंदले. वज्रपुच्छ त्याशी तुच्छ मानिले निशाचरी, सर्वरी खनखन खनात उठिले घरोघरी. फुटेची ना तुटेची ना समस्त भागले करी, लटलटीत कापती बहुत धाक अंतरी. थोर थोर दूर दूर दाट दाट दाटले, कोठे मस्त तंग बस्त थाट थाट थाटले. मंदिरी घरोघरी अचाट पुच्छ वाढले, दैत्यनाश तो घसास काट काट काटिले. हात पाय मान माज ओढिते पछाडिते, अडचणीत अडकवूनी पेळ पेच काढिते. लोहदंड से अखंड राक्षसासी ताडिते, मूगडाळ व्याळ जाळ दैत्यकुळ नाळिते.
थोर धाक होत हाक त्रिकुटास पुरले. घरोघरी चळवळी पुढे उदंड उरले. बैसले उदंड दैत्य ते सभेत घुसले. सभा विटंबली बळेच कोण सेन सुचले. देह मात्र एक सूत्र थोर यंत्र हालिले. पुरोन उरले बळे सभेमध्येची चालिले. रत्नदीप तेलदीप तेज सर्व काढिले. लाटीकुटी धाम धूम पाडिले पछाडिले. गुप्त रूप मारुती दशाननाकडे भरे. मुकुट पाडिला शिरी कठोर वज्र ठोसरे. सभा विटंबली बळेचे ग गरगरीत वावरे. बलाढ्य दैत्य मारिले कट कठीण तुच्छ नावरे. हस्तमार दैत्यमार दंडमार होतसे. लंडते कलंडले उलंडलेची भंडसे. येत येत पुच्छकेत दैत्य सर्व बोलती. बळेची बैसले भूमी न बोलती न चालती. स्वप्न हेत सौख्य देत दैत्यघात भावला. रुद्र हा उठावला कुढावयासी पावला. जाळिले त्रिकूट नीट आपटून रावणा. राक्षसांशी थोर दुःख उशिने तत्क्षणा. दीनरूप देव सर्व हास्यरूप पाहिले. कळवळोनी अंतरी रघोत्तमाशी वाहिले. एक वीर तो सधीर थोर धीर वाटला. तोष तोष तो विशेष अंतरीच दाटला. उदंड देव आटिले तयासी भीम आटितो. रामदूत वातसूत लाट लाट लाटितो. ऊट आमुचे समस्त कूट कूट कूटितो. धूट धूट दैत्य त्यास लूट लूट लुटितो. समस्त दैत्य आळितो बळे त्रिकूट जाळितो. पुरात गोपुरेवरी निशाचरांशी वाळितो. उदंड अग्न लाविला बहुबळे बळावला. कडाडीला खडाडीला गडाडीला धडाडीला. उदंड जाळिली घरे कितेक भार खेचरे. किलाळ धावती भरे सुरांशी वाटले भरे. वितंड दैत्य धावडी तयात पुच्छ भोवंडी. कडकडी खडखडी गडगडी घडघडी. बळेच पेट मारिला उदंड दैत्य राहिला. तरारिला थरारिला भयंकरू भरारिला. गदगदी तनु वित वितंड सागरी सरारिला. जानकीस भेटला प्रभूकडे झरारिला. काळसे विशाळ दैत्य त्यात एकला भरे.
थोर धाक एक हाक काळ चक्र वावरे. शक्ती शोधिली बळेची भव्य देखिले धुरे. वानरासहित रामदास भेटला त्वरे. जय जय रघुवीर समर्थ. श्री महारुद्र हनुमान की जय.